नमस्कार, मी डॉक्टर रीना आपल्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा विषय आहे राजे. हो, आपले शिवाजी महाराज. काल म्हणजे दिनांक एकोणीस फेब्रुवारी. काही विशेष नाही आठवलं? बरं, काल सुट्टी असेल ना? का? अगं काल शिवजयंती नव्हती का? हो हो, बरोबर. काय केलं मग? काही नाही, निवांत आराम केला. वस्तीत लहान मुलांना फेटे घालून यायला सांगितलं होतं. तिथे जाऊन पोरं डीजेच्या तालावर नाचत होती आणि सेल्फी काढत होती. झालं मग काय, घरी आले आणि टी व्ही पाहत मस्त झोप काढली. आज भेटलेल्या एका मैत्रिणीबरोबर सुरू असलेला हा वार्तालाप. बोलणं झाल्यावर आम्ही आपापल्या घरी निघून आलो. पण मनात विचारांचा काहूर माजला होता. खरंच डीजेच्या तालावर नाचून फेटे आणि नऊवारी घालून शिवराय आणि जिजाऊ कळणार का? नेहमीची ओरड अशी की आजच्या पिढीला शिवरायांबद्दल काय माहिती असणार? पण मला पडलेला प्रश्न असा की ह्या पोरांना शिवाजी महाराजांबद्दल कळायला आपल्या पिढीचं योगदान काय? आज शिवजयंती आहे तर ती का साजरी केली जाते? महाराजांचं कर्तृत्व काय? मावळे कोण होते? हे कधी आपण आपल्या मुलांना सांगितलं आहे का? परवा एका ठिकाणी जाणं झालं. मी मराठीत एक साधा सरळ प्रश्न विचारला तर हिला मराठी येत नाही असं सांगताना त्या मुलीच्या मराठी असलेल्या आईला जराही लाज वाटली नाही. तुझा नाम काय आहे असं जेव्हा आपलं बाळ बोलायला लागतं त्या क्षणी त्याला टोकायची जिम्मेदारी कुणाची? मान्य आहे की घराबाहेर पडलं की भाषेचा विचका होणार, पण घरी घरी तर आपण आपली मातृभाषा बोलू शकतो. आई बोलते ती मातृभाषा. मग आईच जर इतर भाषेला प्राधान्य देत असेल तर मग बाळ तरी काय शिकणार? मराठी भाषेत प्रचलित असलेल्या परकीय भाषेच्या सुळसुळाटाला शिवाजी महाराजांनी राज्य व्यवहार कोश तयार करून चांगलाच शह दिला होता. एक आठ वर्षाचा मुलगा शिवाजी खरंच होते का असं जेव्हा विचारतो तेव्हा आपण विचार करायला हवा. जेव्हा मी त्याला महाराजांनी केलेले शौर्य सांगितले तेव्हा खरंच असं झालं होतं का? ते एवढे स्ट्रॉंग होते का? असे प्रश्न त्याला पडले. मराठी पालक म्हणून आपण आपली जिम्मेदारी जा पार पाडतोय का याचा विचार व्हायला हवा. महाराजांनी आपलं स्वराज्य कसं उभं केलं, येणाऱ्या संकटांना ते कसे सामोरे गेले, हे जर वेळोवेळी कानावर पडत गेलं तर शिवाजी महाराजांना जाणून घ्यायचा मुलांचा उत्साहसुद्धा वाढीस लागेल. चला तर मग परत एकदा भेटूयात. नमस्कार.